मुळात मी आज या ठिकाणी आजच्या या कृषी उत्पन्न बाजार समितीत जो गोंधळ झाला, किती वाईट आणि हास्यास्पद गोष्ट आहे. तुम्ही सगळे पत्रकार त्या ठिकाणी होतात, माझे सगळे शेतकरी बांधव होते. या ठिकाणी सभापती, माननीय सभापती महोदय म्हणतात की संचालकांनी बोलायचं नाही. अरे तुमचं निवेदनच संचालक करतोय, तुमचे सत्कार समारंभ संचालक करतोय, तुमचा संचालक तिथं उभं राहून नाही, तेच बोलू द्या माऊली बाबा, ते तिथं उभं राहून तो आम्हाला शांत बसा सांगतोय आणि तुम्ही गुंड आणताय.
कायद्यात कोणते आहे? कायद्यात नाहीच ना ते.
कवडे साहेब बोलायला उभे राहिले तर बाची त्याच्या पाठीमागे तुम्ही पाहिला असेल, वाणी साहेब तुमच्याकडे शूटिंग आहे, ते लोकांपर्यंत जाऊ द्या, त्याच्यामध्ये ती पोरं अक्षरशः माऊली बाबांनो धावून जात होती. या घटनेचा आणि सभापतींनी जे संचालकांना बोलायला थांबवलंय या घटनेचा मी प्रथमतः एक शेतकरी म्हणून विकास संस्थेच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी सभापती महोदय म्हटले की आपण कोणतीही जागा घ्यायच्या अगोदर तिची मोजणी करता येत नाही. मला वाटतं या केम्ब्रिज रिटर्न सभापतींना हे माहीत नाही, आपण सर्वसामान्य शेतकरी आपल्या घामाच्या पैशाने ज्या दिवशी खाजगी जमीन घ्यायला जातो ना त्या दिवशी प्रथमतः काय घेतो तर त्या जागेचा सर्च घेतो आपण. कोण म्हटलं तुम्हाला मला तुमची जागा घ्यायची तर तुमच्या जागेचा मी सर्च घेऊ शकत नाही? कोण म्हटलं मला तुमची जागा घ्यायची मी तुमची जागेची मोजणी करू शकत नाही? मुळात 12(1च्या परमिशनमध्ये माननीय पणन संचालक मंडळाने स्पष्टपणे नमूद केलंय की या जागेचा <coughs> मोजणी झाल्याशिवाय या जागेचं खरेदी घेत करू नये. ही मोजणी झालेली नाही, मोजणी नसताना या जागेची शहानिशा केली नाही. सगळ्यात वाईट काय आहे, तुम्ही पत्रकार मंडळींकडे लाईव्ह आहे, सगळ्यात वाईट संदीप भाऊ आणि साहेब पत्रकार मंडळींनो, ज्या वेळेला मी प्रश्न विचारला त्यावेळेला त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये आदरणीय सभापती महोदय काय म्हटले लक्षात आले का तुमच्या? ते म्हटले की जो ऍडव्हान्स दिलाय 14 कोटी 40 लाख रुपये हे त्यांची कर्ज भरायला दिलाय. अरे तुम्ही आमच्या घामाचे पैसे बाजार समितीचे तुम्ही त्यांची कर्ज भरायला. आणि वाईट काय वाईट, आजपर्यंत मी ठाम सांगतो, आजच्या तारखेपर्यंत जी जागा वळणवाडीला 10 एकर घेतली त्या जागेवर आजही लिटिगेशनच आहे.
हे रेकॉर्डिंग आहे.
ते असं लिटिगेशन आहे, जे पैसे यांनी 14 कोटी 40 लाख रुपये त्यांना आधी दिलेत कर्ज भरायला, त्या कर्जाचे फक्त नीलची पत्र घेतलेत, कुठल्याही प्रकारचं रिलीज डीड आजपर्यंत त्या प्रॉपर्टीचं झालेलं नाही, म्हणजे ते लिटिगेशनच आहे. अशा पद्धतीने तुम्ही केम्ब्रिज लिटन वकील असताना अशा तुम्ही उत्तर देताय, तुम्ही सांगताय की त्यांचं कर्ज भरायला बाजार समितीने पैसे दिलेत, वारे धंदा. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी वाणी साहेब तुम्ही सभासद म्हणून या ठिकाणी प्रश्न विचारले, कशा पद्धतीने गोलमाल करून या ठिकाणी उत्तर द्यायची कामं केलेली आहेत. साधे साधे प्रश्न, 6-6 वर्ष माझ्या शेतकऱ्यांचे पैसे न मिळावे. बरं मला एक सांगा, तुम्ही एखाद्याचे पैसे व्यापाऱ्याकडे रखडले तर तुम्ही काय सांगताय आम्ही त्याच्यावर पणन मंडळाकडे मंजुरी मागतोय, कायद्यात तरतूद अमुक तमुक. अरे बाबा नो, तुम्ही पहिलं असं करा की पहिले तुम्ही त्या शेतकऱ्याचे पैसे द्या, त्याच्यासाठी 12 1ची परमिशन घ्या, त्याच्यासाठी पणन मंत्रालयापर्यंत जा आणि शेतकऱ्याचे पहिले पैसे द्या आणि मग तुम्ही भांडत बसा ना, ती जमीन तुमच्या नावावर करून घ्या. बरं, खोटं किती बोलतात, किती खोटं बोलतात की येडगावने यांना असं स्पष्टपणे म्हटलंय की येडगाव गाव हे जागा द्यायला तयार नाही. चुकीचं बोलताय ते, दिशाभूल करू नका. येडगाव गाव असं म्हणतंय की आम्ही सगळी जागा द्यायला तयार नाही. अहो कोण, आम्ही सगळी जागा मागितली ना बाजार समिती, आम्ही म्हणजे बाजार समितीने सगळी जागा मागितली.
कारण आम्ही सगळी जागा मागितली होती पहिले,
अहो, कोण दिलो? 10-20 एकर, 25 एकर, 50 एकर 100% दिली असती, ती द्यायचीच नाही तुम्हाला, ती नाहीच आहे, तुम्हाला ती घ्यायचीच नाही, कारण तुम्हाला इथं करोडो रुपयाचा अपहार करायचा होता.
ती दुरुस्ती नंतर आम्ही केली.
आणि याच्यात 100% सांगतो, या जागा खरेदीमध्ये 100% घोटाळे झालेले आहेत आणि ते उघड केल्याशिवाय आम्ही मात्र शांत बसणार नाही. दुसरी गोष्ट, यांचा अहवाल येतो, यांच्या तक्रारीनंतर आदरणीय 3 संचालक मंडळाने तक्रार केल्यानंतर पणन संचालक त्या ठिकाणी DDR ला प्राधिकृत करतो, DDR ER ला प्राधिकृत करतो, ER स्पष्टपणे असा अहवाल देतो की 13 एकर जमीन म्हणजे 98चा 3 ही वापरा योग्यच नाही. त्या जमिनीवर 38 लाख रुपयाची शेड चालू आहे, आपण गेलो होतो त्या जागेवर, कसं काय चालू आहे? म्हणजे सगळा गोलमाल करायचा सगळ्या, आणि प्रत्येक गोष्टीत अतुल शेटला माहिती, अतुल शेटला माहिती, अजितदादाला माहिती, अरे चाललंय काय मग तुम्हाला काही नाही नाही.
झाले, तयार झाले, त्याचे उद्घाटन करणार आहेत. याचा अर्थ अतुल शेठचा या सगळ्या गोलमालमध्ये सहभाग आहे.
मग जर माझं असं त्यांना विनंती आहे, अतुल शेट आहे माजी आमदार आहेत, जर यांना सगळं अतुल शेटलाच माहिती असेल ना तर या सभापती पदाचा चार्ज आदरणीय अतुल शेटकडे द्या, ते तरी हे बदल करता आले तर ते करतील बिचारे, असं मला या ठिकाणी वाटतं. एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सभापती संजय काळे यांनी सभा गुंडाळली असं तुम्ही म्हणता.
हा
मगाशी मी प्रतिनिधी म्हणून उभा राहिलो की या संचालकांच्या हस्ते सुद्धा मान्यवरांचा सत्कार करा, तर काही तुमच्या लोकांनी मला बोलू दिलं नाही.
हा
ही कुठली लोकशाही?
ठीक आहे ना, लोकभावना आहे, जशी तुमची भावना होती तशी त्यांची होती.
वाणी साहेब, वाणी साहेब,
म्हणजे ते
कोण म्हणले तुम्ही तुमचे लोक म्हणताय.
वाणी साहेब, वाणी साहेब, तुम्हाला एकाच बाजूला नका बघू हो.
हे बघा वाणी साहेब, तुम्ही एका बाजूने बघू नका.
बाकीच्या लोकांनी दोन्ही पण बाजू बघा.
लोकांना वाटलं ते, लोकांना वाटलं कोण होतं, कोण होतं मला माहित नाही.
चुका बरोबर.
ऐका ना, कोण होतं हे आम्हाला माहित नाही.
प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे होता.
ज्यांनी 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 ओरडा केला ना, ज्यांनी ओरडा केला, किंवा माझं म्हणणं उलट आहे, माझं म्हणणं उलट आहे, तुम्ही सभापतींना हा प्रश्न विचारायला पाहिजे होता का तुम्ही ह्या संचालकांच्या हस्ते सत्कार का घेत नाही?
सर
तोच प्रश्न केलाय, तोच प्रश्न केला होता,
चला
सर
तोच प्रश्न केला होता,
बोला संदीपजी, बोला.
प्रश्न तोच होता की
ते जाऊ दे, आमच्या दृष्टीने तो प्रश्न महत्वाचा नाही संचालकांच्या कोणच्या नाही नाही नाही,
असं तुमची आबरू महत्वाची, बाकीच्यांची नाही.
नाही नाही सर, आबरूचा विषयच नाही हो सर.
कोणच्या हस्ते सत्कार करतात ना याला काय. हो, मी प्रामाणिक सांगतो, शेतकऱ्यांचा
मला असं म्हणायचं माऊली शेठ, एक मिनिट ऐका, ज्या वेळेला
सत्कार हा कुठंतरी चांगला कार्यक्रम घ्या, कृषी प्रदर्शन घ्या, तिथं सन्मान करा. आज फक्त त्यांनी ते गोड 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 बोलायचं एवढ्या करता ते सत्कार आहे. याच्यात काय क्रायटेरिया लावलाय?
आदरणीय वाणी साहेब, तुम्ही आता जो प्रश्न विचारला ना त्याच्या अनुषंगाने मला तुम्हाला प्रश्न असा आहे की या सभापतींना एवढं तरी सभेचं भान पाहिजे की आपल्यातले तीन लोक समोर बसलेत. एकदा तरी ते म्हटले का हो, तुम्ही तिकडे समोर बसू नका, इकडे या, तुम्हाला काय विचारायचंय?
म्हणले म्हणले ते म्हणले म्हणले
म्हणले म्हणले म्हणले म्हणले ते.
म्हटले, पण अर्धवट त्यांना मागून चिठ्ठी आल्यानंतर स्वतःच्या मनाने नाही म्हटले.
साहेब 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 साहेब,
आमदार शरद सोनवणे कुठे आहेत?
आदरणीय आमदार साहेब आता या मुंबईला आहेत. त्याचं कारण असं की आज अति महत्वाचं आहे कुलस्वामीचा त्या ठिकाणी फॉर्मची प्रोसेस चालू आहे. आदरणीय माझ्यापेक्षा संतोष दादा ते चांगलं सांगू शकतील, त्याच्यामुळे त्यांना इमर्जन्सीमध्ये जावं लागलं. ते येतातच आहे, ते या सिस्टीम मध्येच आहे. आम्ही आहोत म्हणजे 100% आमच्या पाठीमागे आदरणीय शरद दादाच आहे.
मंत्र्यांकडे
ते कधी येणार आहेत? आता येणार?
आणि याच्या पुढचं सांगतो की ह्या ज्या गोष्टी आपण आज येतीलच, आज 100% येतील.
त्यांची ती 12:30 वाजता फॉर्म द्यायचा होता.
बिबट्या संदर्भात महत्वाची.
बिबट्या संदर्भातल्या मिटिंगला देखील ते पोहोचतील.
ते तिथेच आहेत आता, वनमंत्र्यांबरोबरच आहेत.
बिबट्याच्या संदर्भात जे काय आपले चाललंय तर त्या अनुषंगाने ते वनमंत्र्यांच्या आदरणीय गणेश नाईकांसोबत देखील ते आहेत.
तुमचं आणि आशाताईंचं काय झालं? तुम्ही प्रश्न विचारत होते, आशाताई म्हणत होते सारखे सारखे
नाही नाही, तो
नाही नाही
त्यांनी काय नाही, त्या फक्त सारख्या प्रश्न
काय विषय होता?
आमचं काही झालं नाही.
आमच्या मोठे
आशाताईंनी काय झालं ते आमच्या आशाताई म्हणजे आमच्या मावशीसारख्या आत्तीसारख्याच आहेत ते. आशाताईंनी काय म्हटलं की बाबा कसं होतं, सगळे प्रश्न तूच विचारणार का?
सगळे
पण कसं असतं, माझं ताई पण ताई आहेत माझ्या ना, की बाबा सगळेच जण बोलू शकत ना. आता इथं एवढे जण आहेत, बोलतील का? बोलणारा कोणीतरी सिलेक्ट.
किती जणांना बोलायला किती
आणि मला सांगा हो, बोलणारे किती जरी जण होते त्यांना बोलूच नाही दिलं. मलाही ओरडून बोलावं लागलं तेव्हा या सभापतीने ऐकलं. म्हणजे बोलायला सुद्धा
सभेच्या अजेंड्यात म्हणल्याप्रमाणे 28 तारखेपर्यंत दिलेले पत्र आहेत आम्ही
पत्र आहे. आणि मुळात सांगू का, सभापतीने दुसरी एक गोष्ट काय सांगितली की बघा संदीप भाऊ, आम्हाला अजेंडे जे आले सोसायटीला त्याच्यावर स्पष्ट म्हणले तुमच्या काय सूचना असतील तर त्या सूचना 28 तारखेपर्यंत 3 दिवस अगोदर लेखी कळवा.
आलेल्या
त्याचा आम्ही तुम्हाला खुलासा त्या सभेत किंवा लेखी कळू नाही, 3 महिन्यात नाही, आज 3 महिन्याचा विषयच नाही.
नाही, आज 3 महिन्यात त्याच्यावर नाही ते
पण त्यांनी त्याही एकाही उत्तराचं आमचं समाधान केलेलं नाही, स्पष्टपणे याच्यात असं म्हटलेलं आहे. म्हणजे याच्यात
नाही नाही, मला एक म्हणायचं आहे, तुमचं म्हणणं जर असं आहे की ही सभा फक्त माहिती देण्याकरता आहे, मग एवढ्या शेतकऱ्यांना एवढ्या पावसात मोटरसायकलवर गाड्यांवर फक्त जेवायला बोलवायचं का? तुम्हाला जी माहिती द्यायची आहे एक छापा लेख पाठवा प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी, जसं अहवाल जसे हे नोटीस पाठवता ना.
अहवाल द्यायला पाहिजे. आता त्यांनी आकडे वाचले, काय कोणच्या डोक्यात आले?
नाही नाही,
आमच्या मासिक सभेला असंच असतं. अखंड महिन्यातला झालेला खर्च कोटी लाख नुसतं आपण ऐकायचं आणि गप्प बसायचं.
3 मिनिटात
बाकीचे गप्प बसतात, आम्ही गप्प बसत नाही.
एकदा प्रसंग सांगतो. एकदा आम्ही 10 ते 12 मिनिटं मावशी थोडेसे लेट आले, त्यांची वाट मी बघत होतो.
4 मिनिटात 9
आम्ही सभेला पोहोचेपर्यंत 9 का 10 मिनिटं विषय 10 विषय पूर्ण झाले होते. म्हणजे काय स्पीड आहे बघा, असा स्पीड कुठे असतो?
कामाचा उरत किती आहे?
अमेरिकेत.
त्यांचं स्पीड का वाणी साहेबांना माहिती आहे.
अमेरिकेत.
संदीपजी, सगळ्यात महत्वाचा प्रश्न.
बोला बोला बोला.
संदीपजी, सगळ्यात महत्वाचा प्रश्न की ज्या 75 विविध कार्यकारी सोसायटी या कृषी उत्पन्न बाजार समितीला जॉईंट आहेत, त्यात 1000, 2000, 1200, 2000, 2500 सभासद असतात. त्या सोसायट्या त्या सोसायट्या अहवाल छापतात आणि आपल्या वर्षभराच्या अहवालाचा सर्व सभासदांना अहवाल देतात. मग ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीची 1700 कोटीचा टर्नओव्हर आहे, मग ती बाजार समिती अहवाल का छापला नाही वाणी साहेब, संदीपजी, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे त्या अहवालमध्ये छापला तर लोकांच्या लक्षात येईल, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, की याच्यातला गोलमाल यांना करता येत नाही, भ्रष्टाचार यांचा उघड होईल, म्हणून वाणी साहेब त्यांनी अहवाल सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिला नाही.
2 मिनिटं थांबवतो तुम्हाला. त्यांनी मगाशी एक कबुली दिली, बाजार समितीचा खर्च होऊ नये म्हणून वेगळा वकील पण नाही नेमला. त्यांनीच वकील असल्यामुळे फ्री ऑफ चार्ज मध्ये सर्च रिपोर्ट, सगळे टेक्निकल सल्ला सगळा त्यांनी फ्रीमध्ये दिलाय.
सभापतींनी
म्हणजे सभापतींना तुम्ही चुकीचं बोलताय.
वकील बदलू दिलाय का?
सभापतींना किती काळजी आहे बाजार समितीची?
आपण अपॉइंटमेंट केलं का बाजार?
दर 2000 रुपये सभापती वाचवत असतील बाजार समितीचे. किती बारीक विचार करतायत. असा बारीक विचार फक्त एखादी चांगली गृहिणीच करू शकते.
ऐका ना, बाजार ऐका ना, तुम्ही संचालक आहात.
ते सभापती योग्यरीत्या करतायत.
ऐका ना संतोष संतोष दादा, तुम्ही संचालक आहात.
ओ रघुनाथ शेठ, मला एक सांगायचं आहे, अजून एक मुद्दा.
ऐका ना, ऐका ना, माझा एक मुद्दा होता.
त्यांनी बंद केलं थांबा. हा घ्या
तुम्ही संचालक आहात, तुमच्या बरोबर बाकीचे 17 संचालक आहेत. मगाशी सभापतींनी सांगितलं का जमीन खरेदीचा सर्च मी स्वतः वकील असल्याने मी स्वतःच केलेला आहे. तर बाजार समितीने असा कोणताही ठराव त्यांच्या नावाने सर्चसाठी केलेला आहे का? का त्यांना ऐका, त्यांना बाजार समितीच्या
सहीचा नाही
अधिकार दिले, अधिकार दिले.
इतर अधिकार नाही, नाही असा अधिकार नसतो, अधिकार द्यायचा नसतो.
नव्हता ठराव काय असा?
बाजार समितीने वकिलांची कायमस्वरूपी नेमणूक करायची असते.
नाही नाही, पण ठरावच नाही ना तसा.
कुठल्याही सर्चला एखाद्या संस्थेने वकिलांची नेमणूक करायची असते, मग ती बाजार समिती त्यांच्याकडून तो सर्च अधिकृत घेत असतो आणि त्याला अधिकृत शिक्का, त्याला अधिकृत परवानगी असते. असं बाजार समितीचे चेअरमन जर म्हटले तर मला ठराव यांनी बहुमताने सर्चचा अधिकार दिलाय.
वाटलं
बहुमताने सर्चचा अधिकार दिला म्हणजे तुम्ही जर त्या संस्थेचे मालक व्हाल, काही सर्च कराल, नियम कायदा कानून काहीतरी आहे असेल ना त्याला.
संदीपराव, असा ठराव असेल तर त्यांनी दाखवावा. असा ठराव असेल तर वाणी साहेब तुम्ही तो प्रकाशित करा.
हा असा
मला अजून एक म्हणायचं आहे.
तर मग.
संदीपजी, ही सगळ्यात महत्वाची म्हणजे आजची सर्वसाधारण जी वार्षिक सभा आहे ही सभापतींनी गुंडाळली, कोणालाही बोलू दिले नाही, शेतकऱ्यांना बोलायला दिलं नाही. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शेतकरी प्रश्न विचारत असताना ते मध्ये मध्ये बोलायचे. आम्ही या सभापतीचा जाहीर निषेध व्यक्त करतो वाणी साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजू ढोमसेंचं उपोषण चालू आहे.
जाऊ ना आपण ढोमशेंकडे जाऊ ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.